मागच्या महिन्यामध्ये आपण पाहिलं असेलच, कर्जत केसरी मैदान, भव्य असं कर्जत केसरी मैदान सुंदररित्या पार पडलं. अखंड महाराष्ट्रभर या मैदानाची चर्चा होती आणि त्याच मैदानावरती उपसभापती केसरी मैदान आयोजित करण्यात अ, जे काही आयोजन अ, त्यामध्ये सरदार कांबरे शेठ असतील, प्रफुल्ल दादा असेल, गणेश दादा असतील, नंदू दादा असेल आणि संपूर्ण कर्जत कमिटी असेल. त्याचप्रमाणे तितकंच आभार मानायला रायगड, ठाणे, पालघर संघटना असेल, अ, नक्कीच त्यांचा देखील तितकाच हातभार आहे.
ठाणे.
आणि कालच्या दिवसामध्ये खरं तर हा मैदान होणार होता. काल पाच दिनांक पाच जून दोन हजार पंचवीसमध्ये भव्य असं मैदान आपल्याला पाहायला मिळणार होता, परंतु मुसळधार पावसामुळे हा मैदान कॅन्सलेशन करण्यात आला. आणि नक्कीच आता आम्ही अ, जिथे उभे आहोत, धाग्याच्या जवळ उभे आहोत आणि अ, सुंदररित्या आपल्याला फाटी पाहायला मिळते. कुठल्या प्रकारचा पाण्याचा आपल्याला अभाव पाहायला मिळत नाही आणि नक्कीच यासाठीच आपण इथे आलेले आहोत. पूर्ण कमिटी मेंबर आहेत आणि नक्कीच या मैदानाविषयी आपण जाणून घेणार आहोत. अ, दादा, सध्याची परिस्थिती काय आहे मैदानाची?
सध्याची परिस्थिती अं, सकाळी थोडा पाऊस पडलाय आणि पण अं, या फाटीचं वैशिष्ट्य असं आहे का पाणी जरी पडला पण एक दोन तास जर पाणी पडला नाही तर पूर्ण फाटी एकदम कोरडी ठाक होते आणि बैलांना पळण्यास अं, सुसज्ज होते. त्याच्यामुळं आता आम्ही निर्णय घेतोय का हा मैदान उद्याचा जो आजचा होता, जर गाडा मालकांना जर काय काय त्रास झाला असेल तर प्रथमतः मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु हा अं, ठाणे रायगड पालघर संघटनेच्या अं, आदेशानुसार जो आजचा मैदान होता तो उद्या दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि सकाळी लवकर साडेसात वाजता पहिला गट पळण्यास सज्ज होणार आहे.
ओके, त्याचप्रमाणे मागील मै मैदानामध्ये आपण बघितलं की गट जवळजवळ सत्तावन्न गट पळाले आणि बक्षिसाचं स्वरूप यामध्ये यावेळी काही चेंजेस पाहायला मिळतील का आपल्याला?
मागील अ, मैदानामध्ये जो मैदान झाला कर्जत केसरीचा, त्या कर्जत केसरीच्या मैदानामध्ये आपण पाचशे बारा गाड्यांची, कारण हा पहिलाच मैदान होता मुंबईमधला आणि कर्जत तालुक्यामध्ये, अनुभव नसल्या कारणाने आम्ही पाचशे बारा गाड्यांची नोंद घेतली. आणि या मैदानाची क्रेज एवढी होती का जे आपल्या तालुक्याचे माजी उपसभापती मनोहर शेठ थोरवे यांनी सुद्धा संपूर्ण मैदान हा ऑनलाईन लाईव्ह बघितला आणि त्यांच्या मनात अ, एक अ, वाटलं का बाबा आता मैदान माझ्या नावाने एक मैदान व्हायला पाहिजे. आता सरदार शेठ असतील, मी असेल स्वतः, किंवा आकाश शेठ असेल किंवा गणेश शेठ असतील किंवा नंदू असेल, आमच्याशी त्यांनी संपर्क साधल्यानंतर आम्ही त्यांना शब्द दिला आणि त्यांचं जो योगदान आहे कर्जत तालुक्यातील शर्यती भरवण्यासाठी तो एक अ, त्यांचा शब्दात वर्णन करू शकत नाही. त्यांचा एवढा पाठिंबा असतो आम्हाला. आणि कर्जत तालुक्यातील ज्या शर्यती ज्या होतात त्या एकमेव मनोहर शेठ थोरवे यांच्या माध्यमातून आणि यांच्या सपोर्टमुळेच होतात, हे देखील मी तेवढं सांगू शकतो. आणि आत्ताचा मैदान जो आहे त्या मैदानामध्ये जवळपास सातशे गाड्यांची नोंद. या मैदानात सुद्धा एवढी क्रेज आहे की अं, मैदान डिक्लेरेशन केल्यापासून दोन दिवसामध्ये सातशे गाड्यांची नोंद पूर्ण झाली. त्यामध्ये आपण शहात्तर गट नऊने पळणार आहेत आणि जे शेवटचे दोन गट आहेत ते आठने पळणार आहेत आणि असे टोटल अठ्ठ्याहत्तर गट, नऊ सेमी आणि नऊ बक्षीस असतील. त्यातील पहिला बक्षीस आपण एक लाख एकवीस हजार ठेवला आहे, दुसरा बक्षीस एक लाख रुपये ठेवला आहे, तिसरा एकाहत्तर, चौथा एक्कावन्न, अशी अ, शेवटपर्यंत अशी नऊ बक्षीस आहेत आणि उद्याचा मैदान जो होणार आहे तो शंभर टक्के होणार आहे. आणि जर समजा शेवटी निसर्ग आहे, निसर्गाच्या हातात अं, आपल्या हातात काहीच नसतं आणि जर निसर्गाने साथ दिली तरच होणार आहे. जर निसर्गाने काय जर असं वाटलं का बाबा पाऊस झाला तर तशी अपडेट आम्ही देऊ, पण आत्ताच्या या निर या निदर्शनानुसार मैदान शंभर टक्के उद्या होणार आहे.
तसेच भरपूर सारे कमेंट येत असतात की पल्ला किती असणार आहे, सेम असणार आहे मागच्या वेळेला की काय?
पल्ला कर्जत केसरीचा जो मैदान झाला त्याच नियमावाटी तीच पंचमंडळी आणि तेच आयोजक असतील आणि पल्ला सेम असणार आहे.
ओके. तसंच मुंबईमध्ये बिनजोड आखाडा होतच असतो, परंतु ना मुंबईमधील सामान्य गाडा मालक असतील, चालक असतील, अ, सर तसेच प्रेक्षक अ, यांना अ, खरं तर ना तीन फेऱ्याचा मैदान पाहण्यासाठी घाटावरती जायला लागतं आणि नक्कीच एक सुंदररित्या आपण प्लॅटफॉर्म आपण अ, स्थापित केलं, याबद्दल काय सांगाल?
खरं म्हटलं तर अ, मुंबई, रायगड, ठाणे आणि पालघरमधील आपला हा बिनजोडचाच केले, पण एक आपण अ, प्रयोग करून बघितला कर्जत केसरीचा, तो सक्सेस झाला. गाडा मालकांची एवढी मागणी होती का लगेच तुम्ही दुसरा मैदान घ्या, आणि गाडा मालकांची मागणी असल्याकारणानं गाडा मालकांना कुठे नाराज न करता, तसेच आपले सभापती तुम्हाला मी सांगितलंच, त्यांनाही त्यांच्या नावाने मैदान घेऊन अ, सर्व गाडा मालकांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. जसं काही ज बरेचसे गाडा मालक जे मोठे गाडा मालक आहेत ते घाटावरती पळतात, पण इथला सर्वसामान्य गाडा मालकाला सुद्धा गा घाटामध्ये पळण्याची इच्छा असते. एक अ, नेमकीच प्रवेश फी ठेवून आपण मोठा मैदान सुद्धा घेऊ शकलो असतो, दोन लाख, तीन लाख, चार लाख बक्षीस घेऊन, परंतु त्यामध्ये अ, एक नंबरची बैल, दोन नंबरची बैलच पळाली असती. पण एक सर्वसामान्य गाडा मालक जो आपल्या अ, कर्जत तालुक्यातील असेल, आदिवासी प्रभाग जास्त मोठ्या प्रमाणात पडतो, त्याच्यामुळं त्यातील त्या समाजातील घटकांना सुद्धा या या ठिकाणी प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, त्याचा विचार करूनच हा तीन फेऱ्यांचं मैदान पुन्हा एकदा घेण्यात आला.
अ, मागचा जो कर्जत केसरी मैदान झाला सेम त्याच ठिकाणी हा मैदान होणार आहे आणि नक्कीच खूप साऱ्या कमेंट येत होत्या की लोकेशन नेमका कुठे, तर दादा लोकेशनबद्दल अ, थोडक्यात आपण रस्त्याबद्दल माहिती द्या ना.
बघा, लोकेशन हा एकच राहील की गाडा मालकांनी देखील आम्हाला सह सहकार्य करायला पाहिजे. आमचे स्वयंसेवक दोन या लोकेशनला येण्यासाठी दोन रस्ते आहेत, एक भागुची वाडी आणि एक कोलमन रस्ता. तर आमचे स्वयंसेवक सेवक राहणार आहेत रस्त्यावरती. जो भागुच्या वाडीवरती आमचा फक्त अ, जो जाणाऱ्या गाड्या आहेत, इकडून मैदानातून जाणाऱ्या गाड्या आहेत त्या भागुच्या वाडी मार्गे निघणार आहेत, पण ज्या काय येणाऱ्या गाड्या आहेत त्यांना भागुच्या वाडीमधून एंट्री भेटणार नाही. तिथं आमचे स्वयंसेवक असतील. स्वयंसेवकाशी कुठल्याही प्रकारचा गाडा मालकांनी वाद नाही घाल न घालता सरळपणे कोलमन मार्गे यावं आणि जाताना जा अ, एक रूटने भागुच्या वाडी मार्गे निघावे, ही गाडा मालकांना एक आग्रहाची विनंती राहील.
अ, नक्कीच दादा, अ, आपण बिनजोड आखाडा देखील आयोजित करता, त्याचप्रमाणे तीन फेऱ्यांचा मैदान हा दुसरा मैदान आहे मुंबईमधील. अ, नक्कीच शंभर टक्के आपण अ, पुढच्या वर्षी देखील आपल्याला सुंदर असं मैदान पाहायला मिळेलच आपल्यामार्फत. असंच आपण मुंबईमधील देखील आणि हा मैदान देखील हिंदकेसरी म्हणून लवकरात लवकर घोषित करण्यात यावा अशा कमेंट देखील येत होत्या. अ, नक्कीच आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
उद्या अजिबात पडू नको, सर्वांच्या गाड्या पळू दे. तीन फेऱ्यांचं मैदान हे कर्जत तालुक्यातलं यशस्वी पार पडू दे. गणपती बाप्पा जाऊ दे.
मोरया. मग अ, नक्कीच अ, मैदानाची जी काही पूर्वता पूर्वतयारी सुंदररित्या झालेली आहे, परंतु अ, आज रात्रीतून देखील बघा कालच्या दिवसामध्ये पाऊस झाला मोठ्या प्रमाणात आणि त्यामुळे मैदान कॅन्सल झाला होता. परंतु उद्याच्या दिवसामध्ये मैदान यशस्वी, मैदान पूर्णतः सक्सेस व्हावा यासाठी सरदार शेठ कांबरी कमिटी मेंबर आहेत, आयोजक आहेत चांगले, त्यांच्या माध्यमातून नारळ फोडण्यात आला आणि नक्कीच अ, देवाकडे मागणं आहे त्यांच्याकडून की अ, शंभर टक्के उद्या मैदान व्हावं यासाठी प्रयत्न असतीलच आणि प्रयत्नांना फल मिळेलच यात मात्र शंका नाही. मागच्या वेळी कर्जत केसरी मैदान झालं, तिथे जे समालोच समालोचक कक्षाची जी जागा आहे त्याच ठिकाणी आपल्याला समालोचक कक्ष पाहायला मिळतोय आणि त्याची देखील तयारी चालू आहे. अ, त्याच बाजूला के टी सी लाईव्ह दोन्ही कॅमेऱ्यासाठी जी काही जागा बनवण्यात आलेली आहे आणि नक्कीच कमिटी मेंबर देखील फाटीची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत आणि बॅरिगेटचं शंभर टक्के बॅरिगेट लावण्यात आलेलं आहे. कालच्या दिवसामध्ये आपण जी बाईट टाकण्यात आली आपल्या या चॅनलद्वारे अ, त्यामध्ये आपण बघितलं असेलच की अ, सहा ते सात तासामध्ये अ, मोठ्या प्रमाणात आपल्याला पाणी साचलेलं दिसत होतं. त्याचप्रमाणे तास क्रमांक नऊच्या बाजूला आपल्याला एक ते दीड फूट खाली आपल्याला पाणी साचलेलं पाहायला मिळत होतं, परंतु ते देखील आता क्लिअर झालेलं आहे. म्हणजे फाटी पूर्णतः सुकलेली आपल्याला पाहायला मिळते आणि थोड्याच वेळात रो रोलर देखील लावण्यात येईल आणि नक्कीच फाटी योग्यरीत्या आपल्याला झालेली पाहायला मिळेलच. कालच्या फाटीच्या आणि आजच्या दिवसामध्ये जी फाटीची पाहणी केली असताना फाटी केसरी उपसभापती केसरी मैदान होण्यालायक फाटी आपल्याला पाहायला मिळते आणि नक्कीच पावसाने जर साथ दिली, आज रात्रीतून जर पाऊस नाही झाला, शंभर टक्के हा मैदान होणार आहे उद्या. आणि नक्कीच या चॅनेलद्वारे आपल्याला मैदानासंदर्भात अ, तसेच कर्जतमधील मैदान असतील, मुंबईमधील असतील, नक्कीच आपल्याला अपडेट मिळत जातीलच. अ, कालच्या दिवसामध्ये आपण सुट्टीच्या इथे उभे होतो आणि तिथे आपल्याला पाणी पाण्याचा प्रभाव आपल्याला जाणवत होता, परंतु आज पूर्णतः पाणी हा जे काही आपल्याला जमीन सुकलेली पाहायला मिळते.